नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, कशा आहात आपण सगळ्याजणी? तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर माझ्या मैत्रिणींनो, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेलच की मार्गशीर्ष महिन्याची पूर्वतयारी, त्याचबरोबर ऑफिसहून येताना मी <laughs> जे काही भाजीपाला, फळं असतील, जे काही आणलं त्याचीसुद्धा मी म्हणजे नाश्त्याची असेल, डब्याची असेल पूर्वतयारी मी कशा पद्धतीने करते ते मी सगळं तुमच्यासोबत शेअर केलं. आणि या व्हिडिओमध्ये म्हणजेच मार्गशीर्ष गुरुवार जे आहेत ते आता संपलेले आहेत, तर शेवटचा गुरुवार मी कशा पद्धतीने सेलिब्रेट केला, साजरा केला, उद्यापन कसं केलं ते सगळं मी तुम्हाला थोडक्यात या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तुम्हालासुद्धा हा व्हिडिओ बघायला खूप आवडेल, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर सकाळ झालेली आहे, आज ऑफिसला सुट्टी नव्हती <laughs> तर ऑफिसला जाण्याआधीच मला पूजा जी आहे ती मांडून जायची होती. तुम्ही लास्ट गुरुवार पण माझे सगळे बघितले असतील की मी सकाळीच देवपूजेची मांडणी आहे मार्गशीर्ष गुरुवारची, ती मी सकाळीच मांडून जॉबला जाते. तर आज शेवटचा गुरुवार आहे, थोडंसं स्पेशल करण्याचा मी प्रयत्न केला. तर बघू शकता छान अशी मांडणी, रांगोळी वगैरे काढलेली आहे. तर खूप छान अशी पूजेची मांडणी झालेली आहे, बाहेर छान रांगोळी झालेली आहे, तुळशीची पूजा, उंबरठा पूजा हे सगळं काही माझं आवरलं होतं सकाळीच, अगदी 5:30 5:45 झाले होते. आणि खरंच मन आणि घर इतकं प्रसन्न होतं ना जेव्हा आपण हे सगळं काही करत असतो. आणि तुमच्यापैकी बऱ्याच माझ्या ताई आहेत ना, त्या दररोज हे सगळं करत असतील आणि त्यांचासुद्धा अनुभव असेलच की हे दररोज जेव्हा आपण आपल्या घरी करतो ना, तेव्हा आपल्या घरातलं आणि मनातलं वातावरण जे आहे ना ते खरंच खूप खूप पॉझिटिव्ह होऊन जातं. तर खरंच खूप छान वाटतं. मला हे रोज नाही जमत, पण जसं जमेल तसं मी हे करतच असते. म्हणजे रांगोळी काढणं, उंबरठा पूजन, तुळशीचं पूजन हे मला खूप आवडतं करायला.
जसं होईल तसं मी करतच असते. आणि बघू शकता थंडीचे दिवस आहेत आणि पहाट जी आहे ना आमच्या अंगणातली इतकी पॉझिटिव्ह वाटत होती ना, म्हणजे इतकं प्रसन्न वातावरण, फ्रेश हवा आणि पहाटेची ती थंड हवा, याने खरंच अगदी मन खूप प्रसन्न आणि आनंदित होत होतं. तर छान इथे दादांनी लायटिंगसुद्धा मला करून दिली होती, तर त्याने अजूनच सुंदर ही जी मांडणी आहे ती दिसत होती. अगदी साधी सिंपल मी मांडणी केलेली आहे, पण खरंच खूप छान वाटत होतं बघायला ते. आणि खरं सांगू का मैत्रिणींनो, आज ऑफिसला जाण्यासाठी पाय निघतच नव्हता. <laughs> आणि प्रत्येकीला असंच वाटत असतं की जेव्हा आपण पहिला गुरुवार करतो ना, की पहिला गुरुवार तर ठीक आहे होऊन जातो, पण त्यानंतर जेव्हा शेवटचा गुरुवार येतो ना, तेव्हा प्रत्येकीला हेच वाटतं, अरे कालच तर पहिला गुरुवार झाला आणि बघता बघता शेवटचा गुरुवारसुद्धा आला. म्हणजे हे दिवस किती पटकन निघून जातात ना, कोणालाच कळत नाही, हो की नाही? <laughs> तर आता मी किचनमध्ये आलेली आहे. तर आज माझा तर उपवास आहे, त्यामुळे फराळाला मी डब्याला घेऊन जाणार आहे साबुदाण्याची खिचडी. आणि घरच्यांसाठी सुद्धा आई म्हणाल्या आज साधं सिंपलच जेवण कर, तर आज छान असं साधं सिंपल जेवण मी केलेलं आहे घरच्यांसाठी सुद्धा. आणि संध्याकाळी परत येऊन मग उद्यापनाची सुद्धा मला तयारी करायची आहे. त्याचबरोबर आज लहान मुलींना मला काहीतरी गिफ्टसुद्धा आणायचं आहे, तर ते ऑफिसवरनं येता येताच मला घेऊन यायचं आहे. थोडीशी धावपळ असणार आहे, पण काही नाही, सगळं काही मॅनेज होऊन जातं जर आपल्याला करायची इच्छा असेल आणि जर आपण आनंदाने हे सगळं करत असू ना, तर सगळ्या गोष्टी आपोआप ह्या अगदी स्मूथली होऊन जातात, कुठचाही म्हणजे लोड न घेता जर आपण हे सगळं केलं तर. तर घरातली सगळी कामं माझी बऱ्यापैकी आवरून झालेली होती आणि बाळाला कशी आता ख्रिसमस आणि न्यू इयरची सुट्टी आहे, त्यामुळे त्याची काही इतकी आवरावर करण्याची गरज नव्हती. पण तो माझ्यासोबतच लवकर उठतो, म्हणजे मागे पुढे उठतो तो, शाळा असो किंवा नसो त्यालासुद्धा लवकर उठायची सवय लागलेली आहेच. तर आता तो बाहेर बसलेला आहे त्याच्या आजी आणि बाबांसोबत. तर तोपर्यंत इकडे माझं किचनचं काम जे आहे ते मी पटकन आवरून घेते, कारण की मलासुद्धा थोडासा नाश्ता म्हणजे जी साबुदाण्याची खिचडी मी केलेली आहे ती आणि चहा, तर दुधाचा चहा मला आवडतो, तर चहा आणि साबुदाण्याची खिचडी मी नाश्त्याला थोडंसं खाणार आहे आणि त्यानंतर ऑफिसची तयारी करून मी ऑफिसला जाणार आहे. आणि आज ऑफिसमधनं येता येता आज ट्रॅफिकसुद्धा इतकी लागली होती ना, तर त्यातच माझा 5 ते 15 मिनटाचा वेळ निघून गेला. पण काही हरकत नाही, घरी आल्यानंतरसुद्धा सगळ्या गोष्टी मॅनेज होऊन गेल्या माझ्या. आता हळूहळू कुठे ऑफिस, घर आणि यूट्यूब हे जे सगळं रुटीन आहे ना, हळूहळू माझं सेट होत आहे. तुम्हाला रेग्युलर व्हिडिओ तर नाही येतेत माझे, पण आठवड्यातनं 3 किंवा 4 व्हिडिओ तरी मी पोस्ट करण्याचा प्रयत्न करतेच करते. कारण की हे सगळं म्हणजे आता ऑफिसला बऱ्याच म्हणजे एक दीड म्हणजे 2 वर्षाचा ब्रेक तर माझा झालाच आहे बघायला गेलं तसं तर. तर ह्या 2 वर्षाच्या ब्रेकनंतर आता पुन्हा एकदा म्हणजे जॉबला मी जॉईन केलेलं आहे. त्यानंतर यूट्यूब आहे, बाळ, घर, तर हे सगळं मॅनेज करायला थोडासा वेळ तर जाणारच आहे. पण काही हरकत नाही, घरातलेसुद्धा आपल्याला जर सपोर्ट करत असतील आणि ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करून मला यूट्यूबसुद्धा करायचंच आहे, कारण की यूट्यूब ही माझी आवड आहे. आणि बऱ्याच जणांचं असंही म्हणणं असतं की तुझा अजून यूट्यूबचा पगार आला का? तर नाही आला अजून. आणि मी सुद्धा खूप एक्सायटेड आहे, जेव्हा माझा यूट्यूबचा पहिला पगार येईल ना, ते मी सगळं तुमच्यासोबत शेअर नक्कीच करेल. <laughs> कारण की जेवढी उत्सुकता तुम्हाला आहे तेवढीच उत्सुकता मला आणि माझ्या कुटुंबालासुद्धा आहे. तर ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेलच. तर ऑफिसवरनं मी सुटली, हा संध्याकाळचा टायमिंग आहे आणि ऑफिसवरनं निघताना बाजूलाच एक मार्केट आहे, तर तिकडे मी गेली होती मुलींसाठी काहीतरी गिफ्ट घेण्यासाठी, म्हणजे युजफुल असं गिफ्ट मला घ्यायचं होतं. स्टेशनरी रिलेटेडसुद्धा मी गिफ्ट बघितलं होतं, पण म्हटलं आता शाळा सुरू होऊन 5-6 महिने झालेलं आहे, तर ऑलरेडी त्यांच्याकडे ह्या सगळ्या स्टेशनरीच्या वस्तू असतीलच. त्यामुळे मी काहीतरी हेअरबँड किंवा क्लिप्स असंही बघत होती, पण ऑलरेडी हे सगळं मुलींकडे आहे इकडच्या. तर मी अशी वस्तू बघत होती जी रोजच्या रोज त्यांना युजफुल होईल. तर मी काय घेतलेलं आहे तुम्हाला ते मी पुढे दाखवेलच. <laughs> तर ह्या सगळ्या ज्या वस्तू आहेत म्हणजे फुलं, आज फुलंसुद्धा लागणार होती, केळी लागणार होती. आणि मी म्हणजे मुलींसोबतच 5 किंवा 6 सुवासिनी म्हणजे इकडच्या ज्या शेजारी आमच्या ताई वगैरे आहेत, मावशी वगैरे, तर त्यांनासुद्धा मी इन्व्हाइट केलं होतं हळदी कुंकवासाठी. तर त्यांच्यासाठी सुद्धा फुलं वगैरे मी घेतली होती. आणि आपले जे मार्गशीर्षचे जे पुस्तकं असतात ना, तर ते मी नाही वाटत मैत्रिणींनो, कारण की काय आहे ना, आमच्या इकडे मिक्स क्राऊड आहे, म्हणजे वेगवेगळ्या कम्युनिटीची लोकं राहतात. आणि म्हणजे जर आपण ते पुस्तक जर त्यांना दिलं तर त्याची म्हणजे ते मराठीमध्ये असणार आणि ते सगळे वाचतीलच किंवा त्याची पूजा करतीलच असं नाही आहे. उगाचच त्या गोष्टीचा अपमान नको व्हायला म्हणून मी ते पुस्तक नाही देत. तर बाकी ज्या गोष्टी आहेत जसं की फूल असेल, फळ असेल किंवा एखादं गिफ्ट असेल, तर तेच मी देण्याचा प्रयत्न नेहमी करत असते. तर इकडे पिगी बँक किंवा एखादा चहाचा मग स्माइलीवाला वगैरे असं मी काही बघत होती, पण याची क्वालिटी काही मला इतकी खास वाटली नाही, त्यामुळे मी ते नाही घेतलं. आणि मी जी वस्तू घेतली आहे गिफ्ट देण्यासाठी तर ती खूप छान आहे, म्हणजे रोजच्या लाईफमध्ये त्यांना ती युजफुलसुद्धा होईल आणि क्वालिटीसुद्धा त्याची बऱ्यापैकी ठीक आहे, त्यामुळे मी ती घेतली. आणि त्यानंतर मी घरी आली, तर घरी आल्यानंतर मी आधी स्वयंपाक करून घेतला आणि त्यानंतर गोडाचा शिरासुद्धा केला, कारण की आज प्रसादाला शिऱ्याला जास्त महत्त्व असतं. आणि प्रशीची लुडबुड करणं इकडे सुरूच होतं. <laughs> आणि हे बघा, त्याचं ना पॅम्परिंग करणं आईला हे सुरूच असतं नेहमी. आणि नवीन गोष्ट त्याला काही दिसली ना घरामध्ये करताना की त्याची उत्सुकता अजून वाढत असते. <laughs> तर हे बघा, हे मी गिफ्ट मुलींसाठी घेतलेलं आहे, म्हणजे नाश्त्याची प्लेट आणि याची क्वालिटी चांगली आहे, प्लास्टिक असलं तरीसुद्धा चांगलं आहे. आणि मुलींना देताना मी सांगितलं होतं की गरम वस्तू याच्यामध्ये अजिबात खाऊ नका, आपलं जे काही नॉर्मल नाश्ता असतो थंड म्हणजे चिवडा असेल, सँडविच असेल, तर तेच तुम्ही याच्यामध्ये खा. तर आता आम्ही आधी आरती करून घेतो.
हा या.
तर घरातलं सगळं आवरून झालं, माझी पूर्ण तयारीसुद्धा करून झाली उद्यापनाची आणि पोथीसुद्धा वाचून झाली. आणि त्यानंतर आम्ही तिघांनी मिळून आरती छान केली मस्त आज घरामध्ये कापूर वगैरे जाळला. मिस्टर आणि दादा जे आहेत ते शॉपमध्ये होते, त्यामुळे त्यांना काही जमलं नाही यायला, पण आम्ही तिघांनी छान अशी सुंदर आरती करून घेतली. आणि बाळासाठी हे सगळं नवीन आहे ना, त्यामुळे त्याचे नेहमी प्रश्न विचारणं सुरू असतं, उत्सुकता चालू असते त्याची की आई हे काय आहे, ते काय आहे. आणि त्याचं म्हणणं होतं की तू गर्ल्सला बोलवलं तर तू बॉईजला का नाही बोलवलं, म्हणून तो त्याचे 2-3 मित्रसुद्धा घेऊन आला होता बॉईजमधले. <laughs> म्हणजे बघा किती निरागस असतात ना लहान मुलं. <laughs> म्हणजे त्याचं म्हणणंसुद्धा अगदी बरोबर होतं की गर्ल्स आहेत तर बॉईज का नाही, म्हणजे इक्वॅलिटी जी आहे ना ती आतापासूनच त्याच्या माइंडमध्ये आलेली आहे. तर ही एक बघून खूप पॉझिटिव्ह गोष्ट आहे आणि हे बघून मलासुद्धा खूप छान वाटलं आणि आश्चर्यसुद्धा वाटलं महत्त्वाचं म्हणजे. तर छान आरती झाली, पोथी वाचून झाली आणि जे काही प्लेट्स आणल्या होत्या त्याच्यामध्ये आता मी एक फूल ठेवलेलं आहे, प्रसादाचा शिरा ठेवलेला आहे, एक केळी ठेवलेला आहे. आणि त्यानंतर सगळ्या आमच्या चाळीतल्या छोट्या छोट्या कन्या ज्या आहेत ना त्यासुद्धा आल्या होत्या आणि प्रशिकने त्याच्या 2-3 मित्रांनासुद्धा बोलवलं होतं, तर त्यांनासुद्धा छान गिफ्ट वगैरे दिलं आणि खूप छान वाटलं. आणि आजचा दिवस खरंच सांगते खूप छान गेला मैत्रिणींनो, इतकं छान प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटलं ना. आणि तुमचा गुरुवार कसा गेला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते आणि तुम्ही माझे इतर जे रुटीन व्हिडिओसुद्धा आहेत ना मैत्रिणींनो ते सुद्धा नक्की बघत जा, कारण की खरंच मी खूप मेहनत करत आहे, पण म्हणावा तितका रिस्पॉन्स माझ्या व्हिडिओला अजून नाही मिळत आहे. पण मी सुद्धा मनात ठरवलेलं आहे की जोपर्यंत माझे व्हिडिओज व्हायरल होत नाही आहेत ना तोपर्यंत मी प्रयत्न करतच राहणार आहेत. आणि माझ्या घरातलेसुद्धा मला नेहमी हेच सांगत राहतात की प्रयत्न करणं तू थांबवू नको, आज न उद्या उद्या तुला यश हे नक्कीच मिळेल. आणि हेच मी सुद्धा करत असते नेहमी. जोपर्यंत मी अगदी तुफान व्हायरल होत नाही ना तोपर्यंत मी माझं काम जे आहे, माझे कष्ट जे आहे ते मी करतच राहणार आहे आणि व्हायरल झाल्यानंतरसुद्धा अजून कष्ट करतच राहणार आहे. त्यामुळे प्लीज तुमचे आशीर्वाद, शुभेच्छा माझ्यासोबत राहू द्या. आणि माझे इतरसुद्धा रुटीन व्हिडिओ किंवा तुम्हाला अजून कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील तर ते सुद्धा मला नक्की सांगा मैत्रिणींनो. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. भेटूया अशाच एका छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. भेटूया लवकरच. बाय.